नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना ४,८९२ रुपये. होय, सोयाबीन खरेदीला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. धाराशिव जिल्ह्यातील 17 हमीभाव केंद्रावर 25,000 क्विंटल खरेदी. सुरुवातीच्या टप्प्यात बारदानाच्या तुटवड्यामुळे सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब झाला होता व अपेक्षित ओलावा नसल्याने खरेदीला वेग येत नव्हता. ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर खरेदीसाठी पुन्हा एकदा 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. तर नाफेडकडे आता 15 डिसेंबरपर्यंत सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे सोयाबीन विकण्याची घाई न करता शेतकरी बांधवांनी खरेदी केंद्राकडेच नोंदणी करावी. आजवर जिल्ह्यातील 17 हमीभाव खरेदी केंद्रावर निकषात बसणाऱ्या तब्बल 25,000 क्विंटल सोयाबीनची रुपये 4,892 या हमीभावाने खरेदी करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर धाराशिव जिल्ह्यातील 17 हमीभाव खरेदी केंद्रावरून सोयाबीन खरेदी मोठ्या वेगात सुरू आहे. फेडरेशनकडे पाठपुरावा करून बारदाना निविदा प्रक्रिया तातडीने राबवून जिल्ह्यासाठी आवश्यक असलेला बारदाना उपलब्ध करून घेतला होता. त्यामुळे हमीभाव केंद्रावर खरेदी प्रक्रियेला गती आली आहे. परिणामी खुल्या बाजारातही सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर 4,892 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे पेमेंटही जमा करण्यात आले आहे. यापूर्वी नोंदणीसाठी 15 नोव्हेंबर ही मुदत देण्यात आली होती. त्यात वाढ करून 30 नोव्हेंबर करण्यात आली होती. मात्र अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे आता पुन्हा मुदतवाढ करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.